तालुक्यातील दिवशी येथील प्रगतशील शेतकरी किसन शेवाळे यांनी चौदा गुंठ्यात दहा क्विंटल सदतीस किलो गव्हाचे विक्रमी उत्पादन घेतले आहे. बॉम्बे लोकवन जातीचे बियाणे वापरून टोकन पद्धतीने दिनांक पंधरा नोव्हेंबर दोन हजार तेवीस रोजी लागण करण्यात आली होती, तर नऊ मार्च रोजी त्याची काढणी करण्यात आली, तेव्हा त्यांना दहा क्विंटल सदतीस किलो असे विक्रमी उत्पादन मिळाले. त्यांनी तळमावले येथील काळे कृषी उद्योगातून लोकवन गहू बियाणे घेतले होते. तसेच संपूर्ण प्लाटला काळे कृषी उद्योगचे प्राध्यापक विक्रांत काळे यांचे मार्गदर्शन लाभले. पाहुयात सविस्तर.
सदरच्या प्लॉटला आता दुसरी फवारणी करणे गरजेचं आहे आपल्याला. सदरच्या प्लॉटला आता दुसरी फवारणी आपण करणार आहे, अं, जेणेकरून तवरी पूर्णपणे बाहेर पडणार आणि यात कीटनाशक बुरशीनाशक घेणार आहे आणि बाकीची तीन चार प्रकारची टॉनिक आणि खतं मिसळणार आहे. त्यानंतर तिसरी फवारणी येणार आहे आपली, बरोबर ना? तिसरी फवारणी साधारण तुम्हाला अं, एक पंधरा ते वीस दिवसांनी घ्यावी लागेल दोन पाण्यानंतर. ती फक्त काय होणार, अं, तवरी आहे नाही, ती भरायची फवारणी येणार आहे. सदरचा प्लॉट बघा त्यांचा आपण अं, हे पण बघूया फुटवे किती आहे त्याला. ठोंबास असे पंधरा ते वीस पंधरा ते वीस फुटवे आलेले आहेत. एकसारखे सगळे फुटवे आहेत, एकसारखी एकसारखी तवरी आहे. बघा, कुठलाही तुम्ही घ्या ठोंब घ्या, त्याला जवळजवळ एकसारखी तवरी आलेली आहे. कीटरहित प्लॉट आहे. अजून याला दोन फवारण्या बाकी आहेत आपल्या. सदरच्या प्लॉटचं माझ्या माहिती उत्पन्न चांगलं निघेल आणि शेतकऱ्यांना नक्कीच आर्थिक फायदा होईल अशी अपेक्षा आपण व्यक्त करतो.
नाही, प्लॉट चांगला आहे.
आता तुम्ही सगळे आतापर्यंत प्लॉट करता शेतीचा, मग त्या पद्धतीने जरा बरा तरी आहे का प्लॉट? काय त्याबद्दल तुम्ही काय?
आहे. थंडी कमी असून बोध कमी असून नाही या पिकाला म- बोध आणि थंडी जास्त लागते.
हो, बोध आणि थंडी जास्त लागते
या वर्षी आभाळी असल्यामुळे थंडी कमी आहे. पूर्ण थंडी असते तर आणि आयुष्य चांगलं आहे.
आणि चांगला आला असता. म्हणजे थोडंसं अनुभवातनं शेतकऱ्यांचं सांगणं आहे की जर थंडी आता कमी आहे, आभाळी वातावरण जास्त असल्यामुळं प्रादुर्भाव रोगाचा जास्त अं, पडतो आणि त्यामुळं थोडासा प्लॉट आपल्या हां होणारच.
हो, जास्त आभाळामुळे किडीचा प्रादुर्भाव होणारच आहे पुन्हा. तुम्ही म्हणताय फवारणी घ्यायला लागली, बरोबर आहे.
तर बोध असतं आणि चांगली थंडी असती तर आणि प्लॉट उठून दिसला असता. जरा थंडी आता वाढलेली आहे तरी.
तरी आता कमरेत गाऊन आहेच की.
हो, अतिशय उत्कृष्ट प्रकारे प्लॉट दिसतोय. अशा पद्धतीने चांगली शेती केली तर सगळ्यांना आपल्याला फायदा पण होईल आपल्या शेतकऱ्यांना आणि सगळे तरुण मुलं पण शेतीकडे वळतील.
काय गव्हाचा चिक चिक झाला आहे गावात.
हो, आता भरत आलाय.
हम्म.
चालतंय, धन्यवाद.